मित्र हो नमस्कार. आज बघणार आहोत आपण तुरीच्या पिकाची माहिती. माहिती म्हटल्यापेक्षा अशी माहिती की ज्याच्यामुळं, ज्या तंत्रज्ञानामुळं आपण एक चांगलं पीक घेऊ शकता आणि कमी खर्चामध्ये. तर या ठिकाणी आपण बघणार आहोत की बरेच लोकांचं म्हणणं असते की सेंद्रिय आपण केलं तर एक वर्ष फायदा होतो, त्याच्यानंतर आपल्याला रासायनिकवर यावं लागते. पण इथं मी तुम्हाला दाखवणार आहे की इथं कंटिन्यू सेंद्रिय शेती या प्लॉटवर झालेली आहे आणि या प्लॉटवर त्या सेंद्रिय शेतीचा काय फायदा झाला आपण ते शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. तर बनून राहा या व्हिडिओवर. या व्हिडिओ तुम्ही जर शेवटपर्यंत पाहिला तर मला वाटते नक्कीच याच्यामधून भरपूर तुम्हाला याच्यामध्ये शिकायला मिळणार. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, हा तुरीचा प्लॉट आपलाच आहे, बरोबर आहे?
हो, आपलाच. हो.
तर पहिल्यांदा तुम्ही आपला परिचय द्या आपल्या शेतकरी मित्रांना.
नमस्कार, मी निलेश सुभाषराव लिपणे, अचलपूर, राहणार अचलपूर.
हम्म, हम्म, हम्म. हा तुमचा प्लॉट आहे तुरीचा आणि मला वाटते पूर्ण भरलेला आहे.
हो. हो.
मी आता इथं बघत आहे तर या या तुरीमध्ये जाता येत नाही हा, या तुरीमध्ये आतमध्ये एंट्री करू शकत नाही.
नाही, पूर्ण जाताच येत नाही.
आम्ही याच्यामध्ये आलो, थोडं झाडं बाजूला करून याच्यामध्ये आलो आणि बघू शकता तुम्ही या या हा जो प्लॉट आहे सर, तर या या प्लॉटचं रहस्य काय आहे म्हणजे ते आपल्या शेतकरी मित्र जे आहेत त्यांना कळलं पाहिजे. जसं तुम्ही एवढं उत्पादन घेऊन राहिले आहे तर आपल्या शेतकऱ्याचा याच्यामध्ये फायदा झालेला झाला पाहिजे.
बरोबर.
तर कृपया तुम्ही थोडंसं एक्सप्लेन करा आणि शेतकरी मित्रांना.
तुम्ही म्हटलं की रहस्य काय, <laughs> रहस्य सांगतो एक. त्या क्षेत्राचं, या तुरीचं रहस्य आहे आपलं ग्रीन लाईफ फक्त.
ग्रीन लाईफ कंपनीचे प्रॉडक्ट.
ग्रीन लाईफ कंपनीचे प्रॉडक्ट हेच यातलं रहस्य आहे.
अच्छा हे अच्छा अच्छा अच्छा
आणि कंटिन्यू वापरणं हे त्याच्या मागलं दुसरं रहस्य आहे.
अच्छा म्हणजे कंटिन्यू वापर, म्हणजे कंटिन्यू जे तुम्ही म्हणून राहिले तर कंटिन्यू म्हणजे काय, किती वर्षापासून तुम्ही वापरत आहात?
कंटिन्यू वापर. हो. आपण चार वर्षापासून वापरत आहोत.
चार वर्षापासून तुम्ही ग्रीन लाईफ प्रॉडक्ट वापरत आहात.
चार वर्षापासून कंटिन्यू. हो.
मला सांगा सर, लोकांचे जे म्हणणे <laughs> मी ऐकतो बऱ्याच वेळा की शेत सेंद्रिय कामच करत नाही, तुम्ही कंटिन्यू चार वर्षापासून वापरत आहे.
कंटिन्यू कंटिन्यू.
मग चार वर्षापासून कंटिन्यू वापरल्यामुळे काय फायदा झाला तुम्हाला?
तर आता उत्पन्न आपण पाहूनच पाहून राहिले सगळेजण, सगळ्यांना दिसतच आहे उत्पन्न.
हा हे हे बघूनच राहिलो आपण.
दुसरं जमीन पाहू शकतो आपण अशी, आता अजूनही पाणी आपल्या पायानं जमीन उकरत आहे.
अच्छा अच्छा हे जमीन एकदम सॉफ्ट झालेली आहे, जमीन भुसभुशीत झालेली आहे, कारण बरेच ठिकाणी जमीन कडक झालेली आहे हा ना, इथं जमीन तुमची भुसभुशीत झाली, हा एक फायदा झालेला आहे.
हे एकदम सॉफ्ट आहे. हा, कडक झालेलं आहे. हो, भुसभुशीत आहे जमीन.
बरं आता सर या तुरीमध्ये जर लोकांना वाटते की अंतर कमी आहे म्हणून बिल्डी तूर एकाला एक झाडं, तर याचं अंतर किती आहे?
हो, आपलं याचं अंतर आहे आठ फूट. दोन तासामधलं अंतर आहे आठ फूट.
आठ फूट.
हे पाहू शकतो आपण.
अच्छा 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 हे हा हा हे बघा या तासाचं अंतर हे तुम्ही बघू शकता.
हे इथे नाही आहे, हे इथे आहे. <laughs> हे इकडे झाड आहे आपलं.
आठ फुटाचं सरांचं अंतर आहे.
आठ फुटाचं अंतर आहे एकदम.
आणि ह्याची जी पेरणी केली हे कशाने केली सर?
अं, टोपण यंत्रांनी केलेली आहे.
टोपण यंत्रानं याची पेरणी केलेली आहे.
टोन हो.
झाडाचे खोळं तुम्ही बघू शकता, बघू शकता है ना.
याचं खोड पण पाहू शकता. अरे हो.
हे दाखवण्यामागचं कारणच आहे की असं नाही, अंतर किती आहे हे कळायला पाहिजे आपल्याला, है ना. तर हे लांबून लांबून घ्या, लांबून अंतर दिसलं पाहिजे. आठ फूट याचं अंतर आहे सर, बरोबर आहे?
आठ फूट अंतर आहे.
अच्छा अच्छा. या आठ फूट अंतरामध्ये आपण ही तुरीची लागवण केली आहे.
हो.
तर या आठ फूट अंतरामध्ये हा एक दोन तासाचं अंतर पण आपण बघूया. हे दोन तासा हे दोन तासाचं अंतर किती आहे सर? हे बघा, हे या दोन तासामध्ये किती अंतर आहे?
हे हे एक फूट, एक सव्वा फुटाच्या जवळपास, एक सव्वा फुटाचं अंतर.
एक सव्वा दीड फुटाचं सव्वा फुटाचं अंतर याच्यामध्ये आहे.
हो, जवळपास. हो.
म्हणजे दोन तास दोन बाय आ, त्यानंतर आठचं अंतर घेतलं तुम्ही, बरं.
दोन बाय आठ, आठ बाय एक म्हटलं तरी चालेल समजा.
आठ बाय एक, आठ बाय एक आणि मधात दोन फुटाचं अंतर.
हो.
तुम्ही आता अंतराबद्दल बोलले, अंतर सांगितलं है ना, कळालं शेतकऱ्याला.
हो. बरोबर.
अंतर तुमचं आठ फुटाचं आहे.
हो.
बघ आता पहिले तर ही व्हेरायटी कळायला पाहिजे, कारण एक नवीन व्हेरायटी वाटायला लागली लोकांना.
<laughs>
ही व्हेरायटी कोणती आहे सर?
व्हेरायटी साधी आपली नेहमीचीच आहे, चारूच व्हेरायटी आहे.
अच्छा अच्छा, चारू व्हेरायटी.
काहीच नाही.
अरे रेग्युलर बरेच लोक लावतात.
हो, चारूच रेग्युलर व्हेरायटी आहे. हो हो.
म्हणजे चारू व्हेरायटी पण एवढी जबरदस्त होऊ शकते आणि ते ग्रीन लाईफच्या प्रॉडक्ट म्हणता तुम्ही, बरोबर आहे?
<laughs> हो हो. फक्त ग्रीन लाईफचे प्रॉडक्ट आणि नियोजन थोडंफार बस.
नियोजन, हा तुमचं जे नियोजन.
हो हो.
आता नियोजन म्हटल्यावर बाकी विषय येतो की खतं वगैरे खर्च भरपूर केला असेल है ना.
हो हो.
तर मला तुम्हाला हे विचारायचं आहे की याच्यामागं जे काही खर्च आहे तुमचा, म्हणजे पहिलं येते याला खताचा, तर याला काय खतं दिले तुम्ही?
हो.
रासायनिकचे किती खतं, किती डोस दिले आहे?
त्याला एकही डोस रासायनिकचा नाही, एक दाणाही नाही. नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
रासायनिकचा एकही डोस नाही आहे. बरं, त्याच्यानंतर रासायनिकचे काही ड्रिंचिंग असेल?
काहीच नाही.
काहीच नाही, डोस नाही, ड्रिंचिंग पण नाही आहे.
ड्रिंचिंग नाही, डोस नाही, काही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच
बरं, मग तुम्ही केलं काय याला?
नाही. याला फक्त आपण सॉईल प्लस लावून पेरणी केलेली आहे, सॉईल आणि ट्रायकोडर्मा लावून बियाण्याला
अच्छा, बियाण्याला सॉईल ट्रायकोडर्मा लावून पेरणी केली.
पेरणी केलेली आहे.
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर कमरी एवढं झाल्यानंतर आपण याला सॉईल आणि कार्बनचं एक ड्रिंचिंग दिलं आहे फक्त बस.
अच्छा, कमरी एवढं झालं म्हटल्यावर जर आपण म्हटलं तर एक दीड महिना, बरोबर आहे?
दोन मै दीड महिन्याच्या जवळपास.
दीड महिन्याच्या नंतर तुम्ही याला सॉईल आणि आपलं कार्बन, एक ग्रीन लाईफचे प्रॉडक्ट येतात सॉईल आणि कार्बन, त्याचं तुम्ही ड्रिंचिंग केलं, बरोबर आहे?
हो हो. एक ड्रिंचिंग केलं आहे कार्बन. हो, कार्बन त्याचं ड्रिंचिंग केलं आहे. हो हो.
बरं, ते ड्रिंचिंग झालं. त्याच्यानंतर आणखी
त्याच्यानंतर आपण काहीच नाही, खाली काहीच नाही, जमिनीवर काहीच नाही, एकच ड्रिंच, एकच ड्रिंचिंग,
एक ड्रिंचिंग, ओनली एक ड्रिंचिंग मध्ये, क्या बात आहे, एका ड्रिंचिंग मध्ये ही तूर आहे आणि रासायनिक खताचा दाना पण नाही आहे, बरोबर आहे?
एका ड्रिंचिंगवर दाना पण नाही. हो.
तर या पद्धतीने तुम्ही हे तयार केलेले आहे. मी आता बऱ्याच ठिकाणी प्लॉटवर व्हिजिट माझ्या चालू आहे आणि तुरीचं शेत मी बघितले आहे, बरेच शेतकऱ्यांचे फुलं चालू आहे. म्हणजे आजचं जर आपण आजची तारीख बघितली आठ बारा दोन हजार पंचवीस, या तारखेमध्ये बरेच काही लोकांच्या शेंगा झाल्या आहे, बारीक बारीक शेंगा झाल्या आहे, काही तर फुलांवरच आहे, काही खळ्यांवर आहे आणि तुमची तूर पूर्ण लटकलेली आहे.
हो. हो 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 हो. हो. फुलांवरच आहे, बरोबर. हो.
मग याची पेरणी कधी केली तुम्ही?
लटकलेली आहे.
याची पेरणी केली आपण एक जुलैला.
एक जुलैला पेरणी,
हो, कारण की थोडे दवाखान्याचे काम होते, त्याच्यावर खूप लेट झालेला आहे.
आश्चर्य वाटते सर, एक जुलैची पेरणी आणि याच्या आधीचे पण प्लॉट आहे.
हो.
म्हणजे हे म्हणजे मी त्याच्यासाठीच म्हटलं रहस्य काय आहे.
<laughs>
एक जुलैची पेरणी झाल्यावरही आजची कंडिशन आठ बारा दोन हजार पंचवीसची कंडिशन तुम्ही बघू शकता मित्रो.
एक जुलैची पेरणी.
आणि शेंगा बघा, या या तुरीमध्ये आज जाता येत नाही, आठ फुटाचं अंतर आहे है ना. तर हे कंडिशन आजची आहे. तर सर या एक ड्रिंचिंग तुमचं झालं सॉईल आणि कार्बनचं, याच्यानंतर काय
हो, कार्बन. फक्त चार फवारण्या आहेत आपल्या.
चार फवारण्या त्या ग्रीन लाईफच्या, ऑर्गॅनिक, केमिकल काहीच नाही त्याच्यामध्ये, फवारणीमध्ये पण केमिकल नाही.
हो, ग्रीन लाईफचं पूर्ण ऑर्गॅनिक टोटल. काहीच नाही, काहीच नाही,
चार फवारण्या झाल्या आहे आणि एक जुलैची पेरणी असल्यावरही आजचा प्लॉट सरांचा सगळा तयार आहे. शेंगा शंभर टक्के शेंगा भरलेल्या आहे.
सगळं रेडी आहे. हो.
तर एवढी किमया म्हणजे ग्रीन लाईफच्या प्रॉडक्टची खरंच आहे, जबरदस्त दमदार आहे. आणि आणखी मला तुम्हाला एक विचारायचं आहे, ज्या पद्धतीने तुम्ही आता सगळं काही एक्सप्लेन केलं, म्हणजे शेतकऱ्यांना सगळं काही कळालं, अंतर पण कळालं, बियाणं पण तुम्ही सांगितलं, कशा पद्धतीनं टोकन यंत्रानं तुम्ही लावणी केली आहे हेही कळालं, आणि एक जुलैची पेरणी आहे हे पण कळालं, बरोबर आहे.
हो, बरोबर. हो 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 हो.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग या प्लॉटमध्ये एवढंच कमी औषधामध्ये हे तयार कसं झालं?
ग्रीन लाईफचे प्रॉडक्ट आहे शेवटी.
भाई हा मी मी सांगू शकतो मित्र हो, सरांनी सगळं आपल्याला सांगितलं, याचं काही नवीन हे काही असं हे नाही आहे, तंत्रज्ञान आहे एक ग्रीन लाईफचं.
<laughs>
आता ग्रीन लाईफच्या तंत्रज्ञानाची खासियत काय आहे, यांना का खर्च कमी लागला हे आपण इथं मी तुम्हाला तुमच्यासमोर मांडू शकतो. तर जेव्हा तुम्ही याची सुरुवात करता, पहिल्या वर्षी तुम्हाला रिझल्ट येणार, येते शंभर टक्के येते. त्याच्यानंतर सरांनी जो हा प्लॉट किती वर्षापासून याच्या याच जमिनीवर हे ऑर्गॅनिकचा वापर करून आले, इथे हे महत्त्वाचं आहे. सर किती वर्ष झाले या प्लॉटवर तुम्ही जे वापरून आले?
ह्या ह्या शेतात आपलं तिसरं वर्ष आहे.
हा साईडला होता, म्हणजे तीन वर्ष या शेतामध्ये कंटिन्यू ऑर्गॅनिकचे ग्रीन लाईफचे प्रॉडक्ट वापरल्यामुळं या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढलेला आहे, या जमिनीचा पीच पी एच जो आहे तो न्यूट्रल झालेला आहे.
अगोदर आपण त्या साईडला होतं, दुसरं साईडला होतं. न्यूट्रल झालं,
त्याच्यामुळं आज या जमिनीमध्ये गांडूळ आहे, जमीन भुसभुशीत झालेली आहे. म्हणजे एक सेंद्रियची कमाल जी आहे ना ते इथं ते कमाल झालेली आहे. तर त्याच्यामुळं इथं रासायनिकमध्ये आपण जर कंटिन्यू रासायनिक शेती केली तर रासायनिक खतं तुम्हाला वाढवत न्यावं लागते, त्याचा डोस वाढवावा लागते, औषधाचं प्रमाण वाढवावं लागते. पण सेंद्रिय ग्रीन लाईफ सेंद्रिय प्रॉडक्टमध्ये तुमचे प्रॉडक्टचे जे प्रमाण आहे ते कमी कमी होत जाते, बरोबर सर?
कमी कमी करत आहे. बरोबर आहे.
आणि म्हणून यांचा खर्च जर आपण विचार केला सर, याचा टोटल खर्च तुमचा किती आहे?
तर असे दीड एकर, दीड एकर आहे, दीड
हे एरिया किती आहे? एका एक एकर आहे का? दीड एकराची तूर आहे आणि दीड एकरामध्ये किती खर्च आहे टोटल तुमचा?
असे असं दहा हजार रुपये असेल. हो, काही जास्त नाही.
फक्त दहा हजार.
दहा दहा ते बारा हजार पकडून चला बस.
दहा हजार हा दहा बारा टोटलच खर्च आला.
हो हो, थोडंफार कमी जास्त. हो, सगळं सगळं.
औषध वगैरे सगळं झालं, औषध तर कमीच लागलं तुम्हाला.
औषध तर लागलंच नाही जास्त.
एक दहा बारा हजारामध्ये इथं तुरीचं पीक तयार आहे. आणि आपण जर या पिकाचा एक ॲव्हरेजचा विचार केला, काय वाटते सर?
बाराच्या वर तर होईल, अकरा बाराच्या वर तर होईल.
बाराचा ॲव्हरेज, बाराचा ॲव्हरेज म्हणजे बारा सहा अठरा म्हणजे एक दीड एकरामध्ये सोळा सतरा अठरा क्विंटल याचं उत्पादन लागू शकते.
हा, सोळा सतरा क्विंटलच्या जवळपास,
स मित्र हो, विचार करू शकता. म्हणजे एक सातचा जरी भाव पकडला आपण तर एक सव्वा लाखाचं उत्पन्न याच्यामध्ये झालं, दहा हजाराचा खर्च आहे.
सव्वा लाखाचं उत्पन्न.
विचार करू शकता. तसंच शेतकरी आज खूप त्रस्त आहे, कारण कोणतं पीक पेरू काही कळत नाही.
काय
निसर्गाचा मार आहे, जनावराचा मार आहे, जमिनी खराब झालेल्या आहे. याच्यातून जर वाचायचं असेल ना सर मित्र हो, तर एक चांगला पर्याय आज ग्रीन लाईफचा आपल्यासमोर आहे. मित्र हो, शेतकऱ्याची मुलाखत आपण आज इथं ऐकलेली आहे. त्यांचा अनुभव जो आहे त्यांनी सांगितला आहे. आणि मी आपल्याला हेच सांगू इच्छितो, जर आज तुम्ही जर जागरूक नाही झाले, आज जर जमिनीकडे तुम्ही लक्ष नाही दिलं तर येणारं भविष्य खूप वाईट राहणार आहे. सुरुवात त्याची झालेली आहे, आपण बघतच आहे. कारण जमिनीच खराब नाही होत आहे तर आपलं शरीर पण, स्वास्थ्य पण खराब होत आहे. तर ह्या सगळ्याला जर वाचवायचं असेल तर एकच पर्याय आहे, ग्रीन लाईफ. आणि हे ऑर्गॅनिक शेती ही काळाची गरज आहे, हे प्रत्येक शेतकऱ्यानं केलं पाहिजे. तर यासाठी आपल्याला या व्हिडिओच्या खाली एक नंबर मिळेल, त्या नंबरवर आपण कॉल करून तुम्ही शेतकऱ्या या शेतकऱ्यासोबत चर्चा करू शकता आणि यांचं मार्गदर्शन पण घेऊ शकता कशा पद्धतीनं करायचं आहे. आणि ग्रीन लाईफचं ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला आपल्यासमोर येतील आणि असं नॉलेज, अलग अलग प्रकारचं माहिती, मार्गदर्शन आपल्याला मिळत राहील. तर खूप खूप धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद आपला, धन्यवाद.
धन्यवाद.